नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यातील बऱ्याच भागामध्ये जून ते ऑक्टोबर 2024 दरम्यान अतिवृष्टी व पूरसारखी परिस्थिती निर्माण होऊन बहुसंख्य शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे मोठे नुकसान झालेले होते. मित्रांनो, तत्कालीन परिस्थिती पाहता शासनाने तात्काळ नुकसान भरपाई सुद्धा जाहीर केली होती. मित्रांनो, आता शासनाने जाहीर केलेली नुकसान भरपाई रक्कम पात्र नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतची कारवाई होताना आता आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाकडून तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असलेला हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GR चे टायटल आहे जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमधील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर मित्रांनो, या GRच्या माध्यमातून आता महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना वाटप करण्याकरिता तब्बल 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मित्रांनो, आता कोणते शेतकरी हा लाभ मिळविण्याकरिता पात्र ठरतील याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे जिरायत, बागायत व बहुवार्षिक पिकांचे नुकसान अतिवृष्टीमुळे जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये झालेले होते, असे शेतकरी नुकसान भरपाई मिळविण्याकरिता या ठिकाणी पात्र असणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झालेले होते ते शेतकरी या ठिकाणी पात्र असणार आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांचे नुकसान 3 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रात झालेले असेल अशा वेळी अशा शेतकऱ्यांना 3 हेक्टरची नुकसान भरपाई वितरित होईल. पुढील क्षेत्राकरिता नुकसान भरपाई शासनाकडून मिळणार नाही. तसेच मित्रांनो, नुकसान भरपाई मिळविण्याकरिता शेतकऱ्याला कोणताही अर्ज किंवा कागदपत्रे सादर करावी लागणार नाही. DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. लाभ वितरित केलेल्या शेतकऱ्यांची नावाची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर सुद्धा प्रकाशित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दिसत असलेला हा शासकीय GR तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.